माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार मोहिते पाटील यांच्यावर असलेल्या गुन्ह्यामुळे त्यांना तिकीट मिळालं नसल्याचा दावा केला होता. याच मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटलांना थेट इशारा दिलाय. माळशिरस तालुक्याला मोहिते पाटलांच्या दहशतीतून मुक्त करणार असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. माढा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. यावेळी फडणवीसांनी मोहिते पाटील कुटुंबाला लक्ष्य केलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात उभे राहिलेल्या उमेदवारांचं प्रतिज्ञापत्र पहा. माळशिरस तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मुक्त करणार आहे. त्यांनी सामान्य माणसाला त्रास दिलाय, जमिनी बळकवल्या, लोकांचं खूप लोकांचे खून आणि हल्ले केले. हे सहन केलं जाणार नाही. ही लोकशाही आहे, ठोकशाही नाही. इथे ठोकशाही चालू देणार नाही. पन्नास वर्ष ज्यांना नेतृत्व दिलं ते प्रत्येक निवडणुकीत तीच तीच भाषणं देत घोषणा करत होते, पण त्या घोषणा कधीही पूर्ण झाल्या नाहीत, असा हल्लाबोलही फडणवीसांनी मोहिते पाटलांवरती केलाय. रणजितसिंह निंबाळकर यांना मोदी यांच्याबरोबर संसदेत पाठवलं, त्यामुळे माळशिरसमध्ये पाणी आणि रेल्वे देखील आली. भविष्यात छत्तीस गावांच्या पाण्याचा प्रश्न मोदी यांच्या माध्यमातून सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही. यापूर्वी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचा मोठा गवगवाट करण्यात आला. या भागातील लोकांना वारंवार पाणी देण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र मी मुख्यमंत्री झाल्यावर कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची फाईल उघडली आणि तेव्हा पाणी उपलब्ध नाही, योजना करता येणार नाही म्हणून ती फाईल बंद केली, असं फडणवीसांनी सांगितलं. पण आता फ्लड इरिगेशन प्रकल्पाला जागतिक बँकेनं तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्यासाठी पैसे देण्याचा जागतिक बँकेनं मान्य केलंय. त्यामुळे आता कृष्णा नदीतून वाहणं वाहून जाणारं पुराचं पाणी उजनीत आणता येणार आहे. मोदींसारखा नेता पाठीशी असेल तरच ते शक्य आहे, असं फडणवीसांनी म्हटलंय. धैर्यशील मोहिते पाटलांवर एकतीस गुन्हे दाखल आहेत. लोकांची फसवणूक केल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल असल्याचं निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात लिहिलेलं आहे. असा आदर्श उमेदवार शरद पवारांना सापडलाय. या आदर्श उमेदवाराला sharad pawar सगळीकडे घेऊन फिरत आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांना तिकीट न मिळाल्याचं कारण प्रतिज्ञापत्र आहे. भाजपाला सगळ्या निकषात बसणारा उमेदवार पाहिजे, एका घरात केंद्रीकरण नको पाहिजे होतं, असा निशाणा रणजितसिंह निंबाळकरांनी साधलेला आहे.
मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, आता रणजित दादांच्या विरुद्ध पुन्हा एकदा जे उभे राहिले आहेत जरा त्यांचाही इतिहास बघा, जे उभे राहिले आहेत त्यांचं एफिडेव्हिट बघा. मी तुम्हाला एक शब्द देतो, या तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मी मुक्त करणार आहे, मुक्त करणार आहे. सिंग नाईक निंबाळकरांनी माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जे जे शब्द दिले होते ते ते शब्द या ठिकाणी पूर्ण केले. पन्नास साठ वर्ष ज्यांना आपण नेतृत्व दिलं ते प्रत्येक निवडणुकीमध्ये तीच ती भाषणं करायचे, तेच ते वादे करायचे, त्याच त्या घोषणा करायचे, पण ते कधी पूर्ण झालं नाही. पण तुम्ही पहिल्यांदा मोदीजींच्या सोबत रणजित दादाला पाठवलं, या ठिकाणी पाणी देखील आलं, या ठिकाणी रेल्वे देखील आली. आणि चिंता करू नका, आता छत्तीस गावाच्या पाण्याचा प्रश्न बाकी आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे, रणजित दादाच्या वतीनं हे पाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोचवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आज तुम्ही बघा, वर्षानुवर्ष आपल्याला सांगितलं जायचं कृष्णा भीमा स्थिरीकरण, कृष्णा भीमा स्थिरीकरण. मलाही वाटलं मोठी योजना आहे, मुख्यमंत्री झालो, फाईल उघडली तर लक्षात आलं त्याच्यावर लिहिलं होतं पाणी उपलब्ध नाही, योजना बंद करता येणार नाही. पण या ठिकाणी रणजित दादाला तुम्ही खासदार केलं आणि मी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केला. माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे वाहून जाणारं पाणी आहे, जे फ्लडचं पाणी आहे, ते पाणी डायव्हर्शन कॅनालनी उजनीपर्यंत आणता येतं आणि या सगळ्या दुष्काळी भागामध्ये हे पाणी पोचवता येतं. आपण वर्ल्ड बँकेची परवानगी मागितली, माननीय मोदी साहेबांकडे गेलो, आमच्या रणजित दादांनी त्याचा पाठपुरावा केला. मला सांगताना आनंद वाटतो, या फ्लड इरिगेशन प्रोजेक्टला त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने वर्ल्ड बँकेने देखील तत्वता मान्यता दिली आणि पैसे देण्याचं कबूल केलं. आता कृष्णेचं पाणी, वाहून जाणारं पाणी हे उजनीमध्ये आणून त्या माध्यमातनं या संपूर्ण भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.